नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपल्या कपाटामध्ये कितीही साड्या असल्या तरी देखील मार्केटमध्ये नवीन साडी आल्यावर आपल्याला घ्याव्याशा वाटतात आणि सध्या तर सोशल मीडियाच्या माध्यमातून रोजच नवनवीन साड्यांचे कलेक्शन आपल्याला पाहायला मिळते. जर तुम्ही ही नवीन साडी घेण्याचा विचार करत असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले साडींचे दोन पॅटर्न घेऊन आलेले आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला काठपदर साडीऐवजी वेगळी साडी ट्राय करायची असेल तर सध्याच्या अशा फँडी सॅटिन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीवरती फ्लॉवर डिझाईनचे सिरोस्की वर्क करण्यात आलेले असून या साडींमध्ये आपल्याला फ्रेश आणि ब्राईट कलर्स पाहायला मिळतात, जे की नेसल्यावरती अतिशय सुंदर आणि क्लासिक लुक देतात. जर तुम्हाला खास प्रसंगी नेसण्यासाठी वेगळ्या पॅटर्नची साडी ट्राय करायची असेल तर तुम्ही ह्या अशा सॉफ्ट सिल्क फँडी सॅटिन साड्या नक्कीच ट्राय करू शकता. ही साडी लाईट वेट आणि सॉफ्ट फॅब्रिकची असल्यामुळे अंगावरती चापून चोपून बसते. तसेच साडीच्या पदराला ब्युटिफुल गोंडे देखील लावलेले पाहायला मिळतात. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा कॉटन सॅटिन फॅब्रिकच्या बांधणी प्रिंटेड साड्या ही फारच फॅशनमध्ये आहेत. या साडीच्या बॉर्डरला मल्टी कलरचे थ्रेड वर्क केलेले असून जरीची बॉर्डर दिलेली आहे आणि या संपूर्ण साडीवरती ट्रेंडिंग बांधणी प्रिंट ही फारच सुंदर आणि आकर्षक लुक देते आणि बांधणी प्रिंट हा साडीचा एक एव्हरग्रीन पॅटर्न आहे. जर तुम्हाला नेहमीच्या साडीपेक्षा वेगळा लुक हवा असेल तर तुम्ही ही अशा लेटेस्ट पॅटर्नच्या साड्या नक्कीच पिक करू शकता. आणि या ब्युटिफुल साडीवरती कॉटन फॅब्रिकचा ब्लाऊज दिलेला असून या साड्या तुम्हाला कम्फर्टेबल बरोबरच स्टायलिश आणि स्मार्ट लुक देतील. अतिशय सुंदर आणि लाईटवेट साडी असून तुम्हाला मॉडर्न व क्लासी लुक देतील. या साडीतील सर्वच कलर्स हे पेस्टल रंगाचे असल्यामुळे अशा साड्या ह्या कोणत्याही ओकेजनमध्ये नेसण्यासाठी अगदी परफेक्ट आहेत. जर तुम्हाला सुद्धा नवीन साडी घ्यायची असेल तर तुम्हीही अशा ब्युटिफुल, मॉडर्न व क्लासी लुक देणाऱ्या साड्या नक्कीच ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.